नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आपण या ठिकाणी आज कापसाला चौथी फवारणी घेत आहोत आणि चौथ्या फवारणीमध्ये आपण आज आहे या ठिकाणी 30 तारीख, 30 ऑगस्ट, कारण की आपल्याला पुढील पावसाचा अंदाज या ठिकाणी पोळ्याच्या अमावस्येनंतर अतिशय चांगला पाऊसाचे अंदाज आपल्याला येत आहेत आणि त्यामुळे आपण फवारणीचं नियोजन अगोदर करणार आहोत. तर या फवारणीमध्ये आपण घेतलेलं आहे आदामाचं ट्रसीड. याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो बघू शकता की आपण जे डेलिगेट किंवा या ठिकाणी पेगासिस घेत असतो त्याचा कंटेंट, ह्या दोन्हीचा कंटेंट याच्यामध्ये आहे. याच्यामध्ये डायफेन्थेरॉन 40% WDW आणि स्पिनेटोरम 5% हा SC फॉर्ममध्ये आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच्यासाठी आपल्याला जो खर्च येत असतो तो बघू शकता. अशा प्रकारे याचे जे 250 mlची पॅकिंग आहे याचा आपल्या भागामध्ये याचा जो रेट आहे तो या ठिकाणी 1900 रुपये आहे. त्यामुळे याचा जो खर्च आहे प्रतिपंप जास्त येत असतो, परंतु आपल्याला पुढील नियोजन करताना जास्तीचा खर्च होऊ नये व दीर्घकाळ या ठिकाणी आपल्याला नियंत्रण भेटावं यासाठी आपण ट्रसीडचा वापर करत आहोत. त्याचबरोबर आपण बुरशीनाशक म्हणून या ठिकाणी बुरशीनाशकामध्ये आपण ॲजिस्ट्रोबिन प्लस टेबिकोनाझॉल हे कंटेन असलेलं हे या ठिकाणी पॅराजॉक्स हे वापरत आहोत. याच्यामध्ये आपल्याला याची जी किंमत आहे ती 500 mlची किंमत ही आपल्याला 500 ते 525 दरम्यान ही आपल्या भागामध्ये मिळत आहे. तुम्ही देखील कमेंट करू शकता तुमच्या भागामध्ये पेगासिस असेल, पोलो असेल किंवा डेलिगेट असेल त्याचा जी भाव आहे ती कशा प्रकारे आहेत. याचा जो आपल्याला प्रतिपंप टाकीचा खर्च आहे तो अतिशय महाग पडत असतो, परंतु आपल्याला या ठिकाणी पर्याय नसल्यामुळे आपण हा औषध हे या ठिकाणी घेतलेलं आहे. अतिशय चांगल्या नियंत्रणासाठी आपली ही शेवटची फवारणी असू शकते, त्यामुळे आपण याच्यामध्ये हे प्रोडक्ट घेत आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या कापसाची कंडिशन तुम्ही बघू शकता, अतिशय चांगल्या प्रकारे माल व फुटवे हे आहेत आणि त्याचबरोबर बोंडाची संख्या देखील खूप चांगल्या प्रकारे आहे. आता याच्यामध्ये जर आपल्याला आपण इतरही जर औषधं घेतली तर त्याच्यामध्ये आपण पांढऱ्या माशीसाठी नियंत्रणासाठी व अळीसाठी आपल्याला औषध घेणं आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला याच्यामध्ये पर्याय जर बघितले तर आपण या ठिकाणी रॉल्फेन देखील या ठिकाणी रॉल्फेन वापरू शकतो. त्याच्यामध्ये पायरिफॉक्सिफेन, डेनिटिफ्युरॉन व डायफेन्थिरॉन असे 3 घटक आहेत. त्याच्यामध्ये आपल्याला अळीसाठी इमामॅक्टिन किंवा इतर हे या ठिकाणी मिक्स करणं आवश्यक आहे, कारण की त्याच्यामध्ये रसशोषक कीड ही पूर्ण कवर होते, परंतु अळीसाठी आपल्याला इतर कीटकनाशक देखील, अळीनाशक देखील मिक्स करणं त्या ठिकाणी आवश्यक आहे. त्याचबरोबर आता पावसाळी वातावरण या ठिकाणी आहे आणि त्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी बुरशीनाशक घेणं आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, आपण शेवटच्या फवारणीमध्ये या ठिकाणी पहिल्यापासून कोणतंही टॉनिक वापरलेलं नाही, त्यामुळे जर आपल्याला एखादा टॉनिक वापरायचा असेल तर कन्वर्जन करण्यासाठी किंवा इतर कंपनीचे कोणतंही मायक्रोन्यूट्रियंट हे आपण या ठिकाणी वापरू शकता. त्याचबरोबर आपण पोटॅशचा वापर देखील या फवारणीमध्ये करू शकता. त्यामुळे आपल्या कापसाची कंडिशन कशी आहे, आवश्यक अन्नद्रव्याचा पुरवठा करण्यासाठी आपल्याला जे जे आवश्यक आहे ते ते या ठिकाणी घेणं हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही आपली चौथी फवारणी ही 30 ऑगस्टला या ठिकाणी होत आहे आणि अतिशय चांगल्या प्रकारे बोंड हे या ठिकाणी निभत आहेत. तर पुढे बघू शकता, आता कापसाला जे नियोजन आहे ते मुख्यतः नियोजन हे खूप चांगलं करावं लागतं आणि फवारणी नियोजनामध्ये आपली जर चूक झाली तर निश्चितच उत्पादनामध्ये ही घट होते. त्यामुळे योग्य वेळीच आपल्याला नियंत्रण करणं आवश्यक आहे. तर ही आपली फवारणी झाल्यानंतर आपल्याला कशा प्रकारे रिझल्ट येतो व आपल्याला पोळ्याच्या नंतर कोणती फवारणी करायची असते ही आपण ते देखील आपण शेअर करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, पोळ्यानंतर आपल्याला 3 ते 4 दिवसामध्ये जर आत्ता फवारणी केली नसेल आणि आपला शेड्यूल जर नंतर येत असेल तर आपण त्याच्यामध्ये अंडीनाशक वापरू शकतो, त्याच्यामध्ये प्रोफेनोफॉक्स वापरू शकतो. म्हणजेच प्रोफेक्स सुपर त्या ठिकाणी आपण जर वापरलं तर निश्चितच त्या पतंगाने जे अंडे घातलेले आहेत ती देखील नष्ट होतात. त्यामुळे तिथं जास्त काळ नियंत्रण ते देखील आपल्याला मिळवून देतं. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपल्याला पायरीफॉक्सिपेन कंटेन असलेलं औषध घेणं महत्त्वाचं आहे. ते आपण जे सांगितलेलं आहे त्याच्यामध्ये कोणत्याही कंपनीचं तुम्ही कंटेन असलेलं हे वापरू शकता. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे नियोजन करा, निश्चितच आपल्याला योग्य पद्धतीने नियोजनाचा फायदा हा होणार आहे.
शेतकरी मित्रांनो, बाजारामध्ये आता वेगवेगळी औषधं ही नव्यानं येत आहेत. तर औषधाचं प्रमाण वापरताना आपल्याला अतिरिक्त प्रमाण हे वापरायचं नसतं, कारण की प्रत्येक औषध हे बाजारामध्ये नवीन आल्यानंतर आपण जे रिकमेंडेड डोस आहे त्याच्यापेक्षा प्रमाण जास्त वापरतो आणि त्यामुळे त्या किडीमध्ये रेसिस्टंट तयार होतो, रेजिस्टंट तयार होतो आणि त्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी अतिशय खर्च हा आपला भविष्यात वाढतच असतो. कारण की आपण पाहिलं असेल की सुरुवातीला ज्यावेळेस कोराजनचा वापर या ठिकाणी झाला होता त्यावेळेस फक्त 5 mlचं प्रमाण प्रति 15 लिटरच्या पंपासाठी होतं, परंतु आपण तो डोस या ठिकाणी वाढवून प्रत्येक किडीमध्ये त्याचा रेजिस्टंट निर्माण झाला आणि आपण आज रोजी 7-8 mlपर्यंत पोहोचलेलो आहोत. त्यामुळे आपला जो खर्च आहे तो खूप या ठिकाणी वाढलेला आहे. त्यामुळे जी बाजारामध्ये नवीन औषधं येत आहेत त्याचा रिकमेंडेड डोसच आपण वापरला पाहिजे, कारण की भविष्यात आपल्याला त्याचा खर्च हा न परवडणारा असेल. त्यामुळे नियोजन करताना योग्य प्रकारे नियोजन करा, हेच आपलं या ठिकाणी सांगणं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला अतिशय चांगल्या ज्या व्हरायटी आहेत त्या देखील आपण प्रत्येक वेळी सांगत असतो, परंतु ज्या व्हरायट्यांना आपण या ठिकाणी योग्य मेहनत करून देखील त्यांना अतिशय योग्य माल त्या ठिकाणी लागलेला नाही, त्या सर्वप्रथम सांगणं हे महत्त्वाचं आहे. कारण की आपण 10 व्हरायट्या लावलेल्या असतील तर आपण उत्तम व्हरायटीचं नाव या ठिकाणी घेत असतो, परंतु आपल्याला त्या ठिकाणी ज्या बाकीच्या व्हरायटी आहेत त्याच्यामध्ये जे आपलं नुकसान होत आहे किंवा कमी उत्पादन आपल्याला येत आहे त्या व्हरायटीचे नावं आपण सांगणं हे खूप महत्त्वाचं आहे. हे पुढील व्हिडिओमध्ये आपण सविस्तर त्याविषयी चर्चा करूया. धन्यवाद.